श्री स्वामी समर्थ मित्रांनो, Swami maze aai या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करत आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजा अधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरू अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज मित्रांनो, तर आज आपण स्वामींचा वेगवेगळ्या ताईंना अनुभव कसा आला ते आज आपण बघणार आहोत. तर तर श्री स्वामी समर्थ. सर्व दादांना आणि ताईंना माझा कोटी कोटी प्रणाम. माझे नाव विद्या गायकवाड. माझा अनुभव मी शेअर करत आहे. मी ऑनलाईन सेवा 17 मे 2024ला घेतली होती. माझ्या मिस्टरांना अचानक कामावरून कमी केले होते आणि त्यांना रिलिव्हिंग लेटर मिळत नव्हतं. ताईंना मी मेसेज केला तेव्हा त्यांनी ऑनलाईन सेवा दिली. माझ्या मिस्टरांना दिलेली सेवा मी जाणी केली होती. ती सेवा चालू होतीच तोपर्यंत 8 एप्रिल 2025ला रिलिव्हिंग लेटर मिळालं. स्वामी महाराजांनी मला या संकटातून बाहेर काढले. असे वेगवेगळे अनुभव प्रत्येकाला काही ना काहीतरी आलेले आहे. स्वामी संकटाच्या काळी आपल्या सर्वांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या स्वामींची सेवा तुम्हाला जर जाणून घ्यायची असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.